नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 13 जानेवारी शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. अजित पवार मराठा आंदोलकांवर कारवाईची भाषा करत आहेत. त्यांनी आमच्या आंदोलकांवर कारवाई करूनच दाखवावी. आम्ही आमच्या मागण्यांसाठी शांततेच्या मार्गाने मुंबईला येत आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही. मला मरण आलं तरी चालेल, पण मराठ्यांना न्याय देऊनच मरेल. त्यामुळे सरकारने भानावर यावं असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशाच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अर्थसंकल्पाची चर्चा होत आहे. तसेच त्यांच्या या अर्थसंकल्पात समाजातील 5 प्रमुख घटकांसाठी कल्याणकारी योजना आखण्यात येतील असंही म्हटलं जात आहे, ज्यात महिला, गरीब, तरुण, शेतकरी आणि आदिवासी घटकांच्या योजनांवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे या अर्थसंकल्पात शेतकरी, महिलांसाठी मोठ्या घोषणा असतील असे बोलले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एकीकडे मराठा आंदोलकांकडून भुजबळांच्या सभेला विरोध होत आहे, तसेच दुसरीकडे प्रशासनाने देखील या आंदोलकांना परवानगी नाकारावी अशी मागणी देखील या आंदोलकांनी केली आहे. त्यामुळे उद्या बीडमध्ये होणाऱ्या ओबीसी महाएल्गार मेळाव्याला मराठा आंदोलक विरोध करत असून आता या सभेचं स्वरूप कसं असणार हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे छगन भुजबळ या सभेत काय बोलणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र शासनामार्फत विविध लोककल्याणकारी योजना प्रकल्प राबविण्यात येत आहेत. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन समर्पित भावनेने काम करीत असून महाराष्ट्र हा विकास भारताचा भक्कम आधारस्तंभ बनला पाहिजे, यासाठी केंद्र शासनामार्फत सर्वतोपरी सहकार्य केले जाईल अशी ग्वाही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली. तसेच येत्या काळात देशातील 2 कोटी महिलांना लखपती बनविण्याचा केंद्र शासनाचा संकल्प असून विकसित भारत संकल्प अभियानामध्ये महिलांनी नेतृत्व करून या अभियानाला यशस्वी करावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील नागपूरचे रहिवासी विष्णू मनोहर अयोध्येतील श्रीराम मंदिरासाठी प्रसाद तयार करत आहेत. मनोहर विष्णूने 12 जागतिक विक्रम आपल्या नावावर नोंदवले आहेत. रामलल्लाच्या अभिषेक सोहळ्यासाठी प्रसाद तयार करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे.
श्रीराम मंदिराच्या उद्घाटनावेळी 7000 किलो हलवा प्रसाद म्हणून तयार केला जाणार आहे. हा प्रसाद 1.5 लाख राम भक्तांना दिला जाणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात हलवा बनवण्याची जबाबदारी नागपूरच्या विष्णू मनोहर यांच्यावर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात हलवा तयार करण्यासाठी नागपुरातून तवाही आणला आहे. सुमारे 1400 किलो वजनाच्या या पॅनमध्ये भगवान रामाचा प्रसाद तयार केला जाणार आहे.